श्री स्वामी समर्थ. उद्या घटस्थापनेचा पहिला दिवस दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवार या दिवशी घटस्थापना होणार आहे. प्रत्येकाच्या घरात घटस्थापना ही केली जाते. घटस्थापना झाल्यानंतर घटस्थापनेपासून दुर्गा देवीच्या नऊ रूपांची नऊ दिवस पूजा केली जाते. या दिवसांमध्ये सूक्ष्म स्वरूपात देवी आपल्या घरामध्ये वास करतात असं म्हणतात आणि म्हणूनच आपल्याला घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. ही संधी आपल्याला सोडायची नाही आहे. आपल्या घरातील वातावरण पॉझिटिव्ह राहण्यासाठी, आपलं शरीर सकारात्मक राहण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्यातील वाईट बाधा, वाईट दोष निघून जाण्यासाठी प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. यामुळे आपल्या सर्व इच्छा या चोवीस तासात पूर्ण होतील. घटस्थापनेच्या दिवशी घरातील सर्वांनी ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आपल्याला जरी इतर वस्तू टाकायला शक्य झालं नाही तरी देखील आपण ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. तुम्ही दररोज नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही पहा, तुमच्या घरात जर का गंगाजल असेल तर तुम्हाला थोडंसं गंगाजल अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर का गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर पाणी तुमच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. गंगाजल, गोमतीर पाणी दोन्हीही टाकलं तरी चालेल. जर का तुमच्याकडे पंचगव्य असेल, लिक्विड स्वरूपात असेल तर तुम्हाला एक चमचा पंचगव्य अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. जर का तुमच्याकडे पंचगव्याची पावडर असेल तर चिमूटभर पावडर अंघोळीच्या पाण्यात टाका किंवा ही पावडर उटण्यासारखी चोळून सर्व अंगाला लावा आणि मग अंघोळ करा. घटस्थापनेच्या दिवशी आपण जरी इतर वस्तू अंघोळीच्या पाण्यात नाही टाकल्या तरी देखील आपण आवर्जून या दिवशी गोमतीर पाणी किंवा गंगाजल अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी गुरुवार आलेला आहे. गुरुवार हा गुरुग्रहाशी संबंधित असतो आणि आप आपलं गुरुबळ हे मजबूत होण्यासाठी आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं जाड मीठ देखील टाकू शकतो. यामुळे आपल्या शत्रूंचा नाश होतो, शनी दोष नष्ट होतो. तर पहा, आपण ह्या चार वस्तू आवर्जून अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. काहीच नसेल तर गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकलं तरी चालेल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापना अगदी साध्या सोप्या पारंपरिक पद्धतीने कशी करावी याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.